जय जय रघुवीर समर्थ. समर्थांची आज नवीन कथा आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, समर्थांचा रामराव मोहिते नावाचा एक शिष्य होता आणि हा शिष्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एक चांगला शिपाई होता. याने समर्थांचा अनुग्रह घेतलेला आणि एके दिवशी समर्थ सहज त्याला बोलता बोलता म्हणून म्हणले की कधीही संत आणि सज्जनांची निंदा आपण सहन करायची नाही. आपल्या समोर जर कोणी संत सज्जनांची निंदा करत असेल, साधूची निंदा करत असेल तर त्याला त्याच जागी आपण शिक्षा दिली पाहिजे. हे क्षात्र धर्माचं कर्तव्य आहे. समर्थांचे हे शब्द या रामरावांनी अगदी मनामध्ये घट्ट रुजवून ठेवले. झालं असं की नंतरच्या काळामध्ये भाद्रपद महिना उजाडला, कृष्ण पक्ष आला आणि या रामरावाचा जो सरदार होता या सरदाराच्या घरी महालय होता आणि महालय श्राद्धाच्या वेळेला जेवायला म्हणून हा रामराव त्याच्या त्या सरदाराच्याकडे गेला. गंमत अशी झाली, हा जेवायला बसला आणि बसल्यानंतर तिथे जे आजूबाजूला माणसं होते, जी काही चांडाळ चौकडी होती, ते सगळे संतांची निंदा करायला लागले, वेगवेगळ्या सज्जनांना नावं ठेवायला लागले आणि अक्षरशः समर्थ सुद्धा त्यांच्या या निंदेमधून सुटले नाहीत. रामराव इथे जेवण करत होता, पण जेवता जेवता त्याला समर्थांचे शब्द आठवले, आपल्या गुरूंनी सांगितलेला उपदेश आठवला आणि त्याला फार राग आला. तो चिडला, त्याला असं वाटलं आत्ताच्या आत्ता उठून यांना मारावं, पण त्याला काही करता आलं नाही. तसंच त्याने भोजन केलं आणि रागारागाने निघून त्याच्या घरी आला. घरी आल्यावर मात्र याला अत्यंत पश्चाताप व्हायला लागला. याला वाटलं, अरे आपण समर्थांची आज्ञा मोडली, आपण त्या क्षणी आपली तलवार काढून त्यांना तिथे त्यांच्याशी दोन हात करायला हवे होते. मग आता करायचं काय? तर यानं पुन्हा आपली तलवार उपसली आणि त्या सर्व लोकांना जाऊन याने निरोप पाठवला की मी तुमच्याशी युद्ध करायला म्हणून येतो आहे, तुम्ही संतांची निंदा केली, तुम्ही माझ्या सद्गुरूंची निंदा केली आणि म्हणून मी आत्ताच्या आत्ता येऊन तुम्हाला इथे कापणार आहे, मी तुमच्याशी युद्ध करणार आहे, तेव्हा तुम्ही तयार राहा, असं म्हणून त्यांना निरोप आला. जसा हा निरोप त्या सर्वांपर्यंत पोहोचला, ते जे दुर्जन होते ते सगळे घाबरले. त्यांच्या मनामध्ये आलं, अरे हा तर समर्थांचा शिष्य आहे, शिवाजी महाराजांच्या खास मर्जीतला आहे आणि आता ह्याच्या समोर आपण निंदा समर्थांची केली, आता काही महाराज आपल्याला सोडणार नाहीत. ते घाबरले, पण तरी सुद्धा त्याच्याशी युद्ध करायला म्हणून आपली शस्त्र त्यांनी तयार केली आणि युद्धासाठी ते सज्ज झाले. इकडे रामराव निघाला आणि एकटाच आपली तलवार घेऊन या लोकांच्या अंगावरती धावून यायला म्हणून निघणार, तो त्याने समर्थांचं स्मरण केलं, समर्थांचा धावा केला आणि इकडे घळीमध्ये असणाऱ्या समर्थांनी आपल्या शिष्याचा हा धावा ऐकला आणि ताबडतोब ते त्याच्या समोर तिथे धावून आले. समर्थ समोर बघितल्यावरती रामराव आधी घाबरला. त्याच्या मनामध्ये आलं, अरे समर्थांनी आपल्याला असं आपल्या स्वजनांच्या वरती जर वार करताना बघितलं तर त्यांना काय वाटेल, आणि म्हणून हातातली तलवार टाकली, धावत धावत समर्थांच्या जवळ आला आणि अत्यंत भीतीने समर्थांना सगळी घडलेली परिस्थिती सांगायला लागला की यांनी सज्जनांची निंदा केली, तुमची निंदा केली आणि म्हणून मी यांना मारायला निघालेलो आहे.
समर्थांनी त्याचं सगळं ऐकून घेतलं आणि त्याला म्हणले, तुमच्यापाशी आमचा बोल नाही. समर्थांनी त्याला आपल्या जवळ घेतलं आणि समर्थ तिथे प्रकट झालेले बघितल्यावर सगळे ते जे दुर्जन लोक होते ते सुद्धा खूप घाबरले. त्यांना आपल्या केलेल्या निंदेचा पश्चाताप झाला. सगळे धावत धावत समर्थांच्या चरणी आले. सगळ्यांनी समर्थांची माफी मागितली. समर्थांनी सगळ्यांना माफ केलं. रामरावाला परत त्याच्या सरदाराच्याकडे पाठवलं आणि त्या सर्व मंडळींमध्ये सलोखा समर्थांनी पुन्हा प्रस्थापित केला आणि सगळ्यांना ताकीद दिली, कोणीही संतांची निंदा करू नका, सज्जनांना वाईट बोलू नका आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सगळ्यांनी एकमतानं आणि एकनिष्ठेने प्राणपणाने लढण्याचा प्रयत्न करा आणि हे हिंदवी स्वराज्य उभं करा. जय जय रघुवीर समर्थ.